हे एकदम याला काही नाही, मधच कमी आहे, थोडं फक्त काहीतरी कमी पण आहे, साधारण आहे, मध खाण्या एवढं आहे. तर मित्रांनो हे पहा, एवढे पोळे मधाचे, लय जबरदस्त. याला मोहवर म्हणतात आणि हा मधाचाच प्रकार आहे. जे मोहाळ म्हणतात त्याला ना मोहाळ, ते झाडावर असते. मग नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं माझ्या ब्लॉग्समध्ये. तर मित्रांनो आज आपल्याला मोहळ काढायला जायचं आहे. म्हणजे मोहाळचे पण प्रकार प्रकार असतात. तर मित्रांनो आपल्याला मोहळ काढायला जायचं आहे. तर पाहूया ब्लॉग्समध्ये काय होतं काय नाही आणि मोहळ काढता येतं की नाही ते तुम्हाला पूर्ण काही माहिती तुम्हाला दिसणार आहे. तर मित्रांनो ब्लॉग पूर्ण पाहायचा आहे. तर आपण आता लगेच निघूया मोहळ काढायला. तर मित्रांनो आता आपण तिथंच जाऊया, म्हणजे थोडं अंतर राहिलं आहे. तर आपण आता तिथं जाऊन पोहोचणार आहोत. तर कसं काय होतं, काढता येतं की नाही तुम्हाला सगळं काही दिसणार आहे. तर ह्या साईडला तुम्ही पहा, एकदम मस्त नेचर आहे आणि एकदम मस्त तलावा बिलावा आहे मित्रांनो. आणि ह्या साईडला पाहिलं तर एकदम मस्त झाडे झुडपे आहे, ते एकदम जबरदस्त असे. तर आपण आता तिथंच पोहोचलो आहोत आणि तिथं मित्र पण होते, त्यांनी फोन करून मला सांगितलं आणि मग आपण मोहळ काढायला आलो मित्रांनो. तर तुम्हाला सगळं काही दाखवायचं आहे ब्लॉगमध्ये, तर ब्लॉग पूर्ण पाहायचा आहे मित्रांनो. हे पहा, मस्त नेचर दिसतं आणि ह्या साईडला पण एकदम जबरदस्त असं सुपर असं नेचर आहे, एकदम मस्त वाटतं, मोकळं वातावरण, सगळ्या काही गोष्टी एकदम मजेत, हवा बिवा चालू आहे, पक्ष्यांचा पण गोंगाट चालू आहे. तर आपण आता लगेच जाऊया मोहाळ काढायला. तर मित्रांनो आता आपण पोहोचलो आहोत आणि हे पहा, यांची तयारी मित्रांची चालू आहे मोहाळ काढायला. तर मित्रांनो आपण आता तिथं जाऊन तुम्हाला मी दाखवतो कसं आहे, केवढं मोठं आहे ते तुम्हाला मी मस्त दाखवतो. आणि ते एकदम बंदामध्ये आहे, दगडांमध्ये आहे, तर तुम्हाला सगळं काही दाखवायचं आहे. तर मित्रांनो इथं आहे मोहाळ, तर आपण पाहूया.
ही दगड काढायला लागेल ही.
हळू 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 थांब ना, दाखवून देस ना थोडा कॅमेऱ्यात. तर हे पहा मित्रांनो, थोडं दिसतंय, तर पाहूया आता थोडं मोकळे केल्यावरच तुम्हाला मी दाखवतो. तर मित्रांनो तिथं दगडांमध्ये आहे खूप आणि ऊन पण चालू आहे, जर चावल तर एकदम खूप सूज येईल, पण आपण तसं होऊन देणार नाहीत आणि चांगल्या चांगल्या प्रकारे काढण्याचा प्रयत्न तर करूच मित्रांनो. तर तुम्हाला मी आता लगेच दाखवतो किती पोळी आहेत त्याला. याला काय सांगत आहे हे, याचा प्रकार मोहवर.
मोहवर.
तर मित्रांनो याला मोहवर म्हणतात.
मधाचा हा वेगळा प्रकार आहे मोहवरीचा आणि जमिनीत असते हे मध.
जमिनीतच असतो.
आणि हे पहा किती पोळे आहेत, 1 2 3 4 5 पोळे आहेत मित्रांनो.
5
हे पहा 5-6 पोळे आहेत.
6 आहे.
तर तुम्हाला मी दाखवतो आणि पूर्ण काढूया, त्याच्यानंतर तुम्हाला मी चांगल्या पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न करतो.
थांब रे.
तर हे पहा मित्रांनो, भरेल नाही पण हे पहा तुम्हाला मी दाखवतो. चावत नाही ना माख्या.
नाही रे.
तर हे पहा मस्त,
तर मित्रांनो हे बघा कसं भरलंय. वरची साईड याची भरेल असते.
तरी एकदम थोडं कमी आहे त्याच्यामुळं, नाहीतर खूप मध असतं याच्यामध्ये.
धर.
तर हे पहा मित्रांनो, एकदम पण मग काहीच भरेल नाही, एकदम कमी मध आहे याला. हे पहा, म्हणजे जास्त भरलेलंच नाही. हे पहा
अरे ती चुकेल आहे,
मस्त. हे पहा परत,
चुकेल आहे.
हे पहा मित्रांनो, एवढे पोळं त्याचे असतात. आणि हे भरलं नाही जास्त, आम्ही काल काढलं होतं ते चांगलं भरलेलं होतं. आणि हे एकदम याला काही नाही, मधच कमी आहे, थोडं फक्त काहीतरी कमी पण आहे, साधारण आहे, मध खाण्या एवढं आहे. हे पहा एवढे 1 2 3 4 5 पोळे आणि 5च ना, हे जमिनीत असतं मित्रांनो. आणि जमिनीत खूप म्हणजे जमिनीत असतं ते खूप पोळे असतात त्याला, त्याच्यामुळं मध पण जास्त निघतं त्याला.
एक आहे.
तर मित्रांनो हे पहा एवढे पोळे मधाचे, लय जबरदस्त. याला मोहवर म्हणतात आणि हा मधाचाच प्रकार आहे. जे मोहाळ म्हणतात त्याला ना, मोहाळ ते झाडावर असते आणि हे जे जमीन असते ना एकदम जमिनीमध्ये किंवा बंदामध्ये, त्याला मोहवर म्हणतात. तर अशा पद्धतीने. तर मित्रांनो आता आम्ही हे मध खाणार आहोत, तर इकडे जाऊन बसून मस्तपैकी खाऊया. तर मित्रांनो आता आपण खाण्याचं काम सुरू करू. हां, कमी व्हा तर यांना हे दे. हा
तरी उजीन भरता रे.
भरताना
भरताना ना.
हे हाना पाय काय ने देता.
हे पहा खूप मध आहे, पण मग हे पहा जबरदस्त दावाना एकदम मस्त.
पेडज.
त्याच्यापेक्षा पेढ जर भरत आहे तर आता ढवळच पेढ आहे, बर्फी पेढ आहे.
धवाच भारी ना.
पण या चव नाही स्वतःची यार पक्की चव.
हम्म.
तर मित्रांनो, आता ह्या तळ्यामधून आम्ही तलावामधून हात बीत धुवून आलो, तोंड बिन धुवून आलो आणि खूप खालं मस्त, खूप होतं त्याच्यामध्ये मध पण. तर आमच्याकडे याला ह्या प्रकाराला मोहळ म्हणतात, नाही काय रे,
मोहवर.
मोहवर.
मोहर म्हणतात आमच्याकडे याला. आणि मधाचा वेगळा प्रकार मोहर आणि मोहरीचा वेगळा आणि भोवराचा पण वेगळा, असे 3-4 प्रकार याचे मधाचे आहेत.
भोवराचा वेगळा.
तर मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉग्समध्ये एवढंच. जय हिंद, वंदे मातरम.